शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सातत्त्याने होणाऱ्या पावसामध्ये शेंडा टॉपिंग कसं केलं पाहिजे आणि त्याचप्रमाणे काडी मॅच्युरिटी करत असताना वेलीतील रिझर्व्ह फूड आपण कसा वाढवला पाहिजे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं, काड्यांची संख्या असेल, हा शेंडा टॉपिंग आपण केलेला आहे. इथं आपल्याला या फुटी निघताना दिसत आहे. या फुटी आपण सातत्याने थांबवल्या कशा पाहिजे आणि वारंवार फुटी आपल्याला 2 वेळा काढून घेतल्यानंतर आपण जर ह्या बाजूला बघितलं, ही काडी आपण बघतोय, पानांची किपिंग क्वालिटी बघतोय, ही काडी आपण या ठिकाणी बघितली. सबकेन केल्यानंतर हे पेऱ्यातील अंतर आपण या ठिकाणी बघतोय. खूप सुंदर नियोजन या ठिकाणी आहे. परंतु 2-3 गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या, काडीची संख्या कमी करणं, या पानांची किपिंग क्वालिटी आपल्याला सातत्याने टिकून ठेवणं. या वाढलेल्या पावसात इथं आपण बघतोय पाय माझे खाली जात आहेत. आपण या ठिकाणी जर बेड बघितला, शेणखत आपण टाकलेला आहे, हा बेड आपण या ठिकाणी जर बघितलं, अशा पद्धतीने आपण जर बघितलं, नीट लक्षात घ्या, या ठिकाणी मी बघतोय हा बेड इतका भुसभुशीत दिसतोय आपल्याला, असा बेड भुसभुशीत राहायला पाहिजे. हे बघा, मी उकरतोय या ठिकाणी पूर्ण शेणखत दिसतंय तुम्हाला. अशा पद्धतीने बेड भुसभुशीत राहायला पाहिजे. पांढऱ्या मुळांची संख्या आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळाली पाहिजे. बेड आपण मी बघतोय, हात घातला तुम्ही पाहिलं, अशा पद्धतीने बेड आपल्याला भुसभुशीत राहायला पाहिजे. मुळांच्या कक्षेमध्ये या ठिकाणी जर आपण बघितलं, मुळांच्या कक्षेमध्ये सातत्याने आपल्याला हवा खेळती कशी राहील. आणि ही ह्या बाजूला आपण इथं बघितलं, ही पांढरी मुळी आपण बघतोय. हे बघा, ही पांढरी मुळी तुम्हाला दिसत असेल. ह्या मुळा, ह्या पांढरी मुळी, ही पांढरी मुळी आपल्याला दिसते. ही पांढरी मुळी आपल्याला मिळाली पाहिजे भर पावसामध्ये. या बाजूला पाणी दिसतंय, या बाजूला पाणी दिसतंय. हे पाणी असताना देखील पांढरी मुळी आपल्याला व्यवस्थितरित्या मिळाली पाहिजे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, आपण ही काडी तयार करत असताना आपल्याला मॅच्युरिटीकडे वळायचं आहे. सूक्ष्मघड निर्मिती त्या ठिकाणी झाली आहे. शेंडा स्टॉपिंग करताना, शेंडा पिंचिंग करताना हा पुढचा शेंडा हळूच या ठिकाणी आता ह्या फुटी आपल्याला मिळत आहेत. या फुटी वारंवार न काढता आपण 2 फवारण्या कुठल्या केल्या पाहिजे. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, ज्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की हे घड निघताय, पुढच्या शेंड्याला हे घड निघतायत, हे घड आपण बघतोय. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी Doctor Kisanच्या शेड्यूल घेतलेल्या शेतकऱ्यांनी फोटो पाठवले. हे घड म्हणजे आपल्याला चांगली सूक्ष्मघड निर्मिती झाल्याचं लक्षण आहे. चांगली सूक्ष्मघड निर्मिती झाल्याचं लक्षण आहे. हे जे घड आपल्याला पुढं दिसत आहेत, हे घड आपल्याला दिसत आहेत, याला घाबरायचं कारण नाही. हे लक्षण आहे चांगली सूक्ष्मघड निर्मिती तुमच्याकडे झालेली आहे. परंतु वारंवार फुटी काढायच्या, त्या न काढता चांगली काडी मॅच्युरिटी कशी झाली पाहिजे, पानं शेवटपर्यंत कसे टिकले पाहिजे, त्यासाठी 3 बोर्डोच्या फवारण्या. सुरुवातीला बोर्डोची फवारणी घेत असताना 200 लिटर पाण्याला 500 ग्रॅम मोरचूद 1 किलो त्या ठिकाणी 500 ग्रॅम इन्स्टंट चुना, 1 किलो मोरचूद, 200 ग्रॅम सल्फर, टिल्ट त्याच्यामध्ये वापरा तुम्ही 25 ते 30 मिली. त्याच्यानंतर एक 3-4 दिवस जाऊ द्या. 3-4 दिवसानंतर 0050 असेल SOPचा वापर त्या ठिकाणी करा. काडी ज्यावेळेस पांढरी पडायला सुरुवात होती त्यावेळेस 0050चा वापर केला. त्यानंतर एक 2 ते 3 दिवस जाऊ द्या. 2-3 दिवसानंतर फवारणी करत असताना 2 ते 3 दिवसानंतर फवारणी पानं शेवटपर्यंत टिकवण्यासाठी एक महत्त्वाची फवारणी नीट लक्षात घ्या. 200 लिटर पाण्यामध्ये टचअप हे जे बायोलॉजिकल बुरशीनाशक आहे, ज्यावेळेस सातत्याने पाऊस पडतो आणि पुढं अजून आपल्याला 2 ते 2.5 महिने आपल्याला छाटणीला उशीर आहे, 3 महिने उशीर आहे, जुलै महिना सुरुवात होते, त्यावेळेस आपल्याला फवारणी करायची आहे. ग्रोस्टारचं टचअप आपल्याला घ्यायचं आहे 200 लिटरला 500 ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 0050 800 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत आणि त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकतात संचार पोटी सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड 400 मिली असा एक स्प्रे जर तुम्ही दिला तर काडी मॅच्युरिटी, काडीला रिंग पडणं या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या बाजूला जाल आणि कमीत कमी खर्चामध्ये द्राक्ष शेतीमध्ये आपल्याला जो ऑक्टोबर छाटणीमध्ये घड जीर्ण असेल, घड कमकुवत निघणं असेल, या गोष्टींपासून आपण परावृत्त होऊ शकतो. चुना मोरचूद सल्फर घेतलं 500 ग्रॅम 1 किलो, सल्फर 200 ग्रॅम tilt, त्यानंतर आपण घेतलं टचअप 500 ग्रॅम, 0050 800 ग्रॅम ते 1 किलो, त्याच्यासोबत तुम्ही घेतायत चांगल्या पद्धतीने एखादं त्या ठिकाणी एखादं संजीवक घेऊ शकतात, एखादं कीटकनाशक घेऊ शकतात, कुठलाही त्या ठिकाणी संजीवक असेल 0050 सोबत ते घेऊ शकतात. ही फवारणी झाली. मुळांच्या कक्षेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला रूट झोन ॲक्टिव्ह दिसतोय. वेलीमधील रिझर्व्ह फूड तुम्ही वाढवताय, पानांची किपिंग क्वालिटी ठेवायची. परत एकदा आता हे शेंडे आपल्याला म्हणजे न मारता, शेंडे न मारता आपल्याला त्या ठिकाणी शेंड्यांची कूच कशी करता येईल, शेंडा जागेवर कसा थांबवता येईल, त्यासाठी 200 लिटर पाण्यामधून SOP 1.5 किलोपर्यंत, कॉपर 400 ग्रॅम आणि टिल्ट 40 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. 0050 दिल्यानंतर पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन आपल्याला काय दिलं पाहिजे, शेवटपर्यंत सातत्याने आपल्याला त्या ठिकाणी खोडकीड असेल, मिलीबग असेल या समस्या येऊ नये. तणनाशक वापरायच्या वेळेस आपल्याला जुलै एंडिंगला आपण काय केलं पाहिजे, एकरी 1 लिटर मेटाबीट त्या ठिकाणी फिनिक्स हायटेकचं आणि त्याच्यासोबत 3 ते 4 किलो 13-045 आणि 500 ग्रॅम त्या ठिकाणी जो फंगस आपल्या जमिनीमध्ये किंवा मुळांजवळ येतो, नीट लक्षात घ्या, मुळांजवळ फंगस येतो, तो फंगस टाळण्यासाठी आपल्याला एकरी 500 ग्रॅम टच ऑफ. आता तुम्ही परत म्हणाल 4-4 वेळा टोमॅटोच्या व्हिडिओमध्ये आम्हाला दिसलं टच ऑफ. ह्या प्रॅक्टिसेस गेल्या 2 वर्षापासून केल्यानंतरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असतो. म्हणून 500 ग्रॅम टच ऑफ ग्रोस्टारचं आणि त्याच्यासोबत 13-045 3 ते 4 किलो फक्त आणि 1 लिटर फिनिक्स हायटेकचं मेटाबीट, याच्यापासून मिलीबग संरक्षण, खोडकीड संरक्षण या 2 ते 3 गोष्टी तुम्हाला सातत्याने मिळत राहतील आणि गोडीबार छाटणीत खूप कमी अडचणी तुम्हाला येतील. म्हणून आजचा हा व्हिडिओ बघत असताना सातत्याने होणाऱ्या पावसामध्ये काडी मॅच्युरिटी, शेंडाचं स्टॉपिंग आपण करतोय तरी वारंवार खोडा फुटी येत आहेत, त्या थांबवत असताना आपण या गोष्टी केल्या पाहिजे, तरच आपल्याला शेवटपर्यंत 180 दिवसापर्यंत पानं टिकवता येतील आणि वेलीमधील रिझर्व्ह फूड आपल्याला वाढवता येईल. म्हणून या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे आणि त्या केल्याच पाहिजे. ज्यांना ज्यांना गरज आहे, जे जे डॉक्टर किसनला फॉलो करतात त्या शेतकऱ्यांनी या गोष्टी केल्या पाहिजे. भर पावसामध्ये मी आज हा व्हिडिओ देत असताना खूप कळकळीने सांगतोय की सातत्याने पाऊस होतोय, मग आमच्या वरती मुळा फुटतायत, खाली रूट झोन ॲक्टिव्ह नाही, म्हणून तुम्हाला दाखवलं की पांढरी मुळी कशी ॲक्टिव्ह असते. तुम्ही ते व्हिडिओ मागे बघितलं, शेवटपर्यंत आजचा हा व्हिडिओ बघितला तुम्ही. चॅनलला जर प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. 100% तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तो इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.